एम बी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्राचं बातमीपत्र. मी पत्रकार संजय पाटील. आज आपण कराड तालुक्यातील तहसील कचेरीच्या समोर शिवराष्ट्र युवक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत भीमराव पवार यांनी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि त्यांनी खूप मोठ्या अशा विषयावर हे उपोषण चालू केलेलं आहे. यांचा विषय आहे महाराष्ट्र वाहन कल्याण मंडळाच्या शासनाने विस्तार करून भारत देशातील रस्त्यावरती चालणाऱ्या तीन चाकी, चार चाकी, दुचाकी या सर्व प्रकारची हलकी व अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांवरील चालकांच्या सुरक्षितेसाठी वाहन चालक मंडळ स्थापन करा करायचं आहे. त्याचबरोबर खाजगी कंपनीत काम करणाऱ्या संपूर्ण वर्करांना एक संरक्षण म्हणून त्यांना कवच, शासकीय कवच, निमशासकीयसुद्धा जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा एक संरक्षित कवच शासनानं देण्यात यावं. त्याच पद्धतीनं अनेक जे मुद्दे आहेत या मुद्द्यांवरतीच शिवराष्ट्र युवक संघटना महाराष्ट्र राज्य यांचे अध्यक्ष चंद्रकांत भीमराव पवार यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे. अतिशय चांगले जनतेचे जिव्हाळ्याचे असे हे विषय आहेत आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती या आंदोलनाची आपण जाणून घेऊया.
जय शिवराय. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मी प्रशासनाला अनेक वेळा वेळोवेळी पत्र देऊन मी जे घेतलेले विषय आहेत ते शासकीय व निमशासकीय कर्मचारी हे कायम करण्यात यावे. एकोणीसशे सत्तर साली शासनाने कंत्राटी कायदा आणला व तो शासकीय आस्थापना असतील, निमशासकीय आस्थापना असतील, सगळ्या आस्थापनेमध्ये तो कायदा लागू करण्यात आला. आज घडीला बघितलं बघितलं गेलं तर आपल्या हिंदू समाजामध्ये बहुतांशी मुलं ही बिनलग्नाची आहेत. पंचवीस ते चाळीस वर्षातली पाच हजार लोकसंख्या असणाऱ्या गावामध्ये पंचवीस ते चाळीस वर्षातली शे पाचशे मुलं आहेत. लग्न का होत नाही तर ती मुलं कोणत्याही कामधंद्याला गेली तर ते परमनंट नाहीत. म्हणून माझी ही प्र पहिल्यांदा शासनाला मागणी आहे की कंत्राटी कायदा रद्द करून सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय कवच देण्यात यावे, ही माझी पहिली मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी आहे माझी की रस्त्यावर चालणारी वाहनं, आज देशात देशाच्या सीमेवर लढणारे जवान, देशाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि देशाच्या जडणघडणीत सगळ्यात महत्त्वाचं योगदान असणारा वाहन चालक हा रात्री अपरात्री सर्व रस्त्यावर फिरत असतो. ह्या वाहन चालकांच्यासाठी शासनाकडून कोणत्याही सुविधा नाहीत. मग त्यांचा आरोग्य विमा असेल, अपघात विमा असेल किंवा एखाद्या ह्याला अपंगत्व आलं तर त्याला काही शासन देत नाही किंवा अपघात झाल्यानंतर त्याच्या कुटुंब कुटुंब वाऱ्यावर जातं. एखादा आकस्मिक अपघातात मृत्यू झाला वाहन चालकाचा तर त्याचं कुटुंब पूर्णपणे देशोधडीला लागतं, त्याचं कुटुंबाला कोण बघायला नसतं.
यासाठी मी ह्या मागण्या वाहन चालकांच्या घेऊन गेले सात दिवस सहा दिवस धरणे आंदोलन केले, पण शासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. मला माहिती आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत, अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत. हे निर्णय हा पण निर्णय चांगला निर्णय ते घेतील ही मला त्यांच्याकडून अशा अपेक्षा आहे. आज आजपासून मी आमरण उपोषणास बसलेलो आहे. शासनाने जर दखल घेतली नाही तर आमची संघटना विविध प्रकारचे आंदोलन करणार आहे आणि कामगार असतील, वाहन चालक असतील, याचा मला समाजातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. लवकरच शासनाने आमची मागण्यांची दखल घ्यावी ही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती करत आहे. अजून आम्ही विनंतीवरच आहे. या आंदोलनाची शासनाने दखल घेतली तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.